श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे संकष्ट चतुर्थी. तर संकष्ट चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपलं दुःख बाहेर टाकण्यासाठी अतिशय महत्त्वाची सेवा आणि उपाय करायचे असतात. तर आज संध्याकाळी तुम्हाला दोन कापराच्या वड्यांसोबत एक वस्तू जाळायची आहे. यामुळे घरातले जे विघ्न आहेत, घरावर येणारे जे विघ्न आहेत ते टळतात आणि असलेल्या समस्या अडचणी ज्या आहेत ते दूर होतात. घरातल्या मुलांची खूप प्रगती होते. घरातल्या सगळ्यांना त्यांच्या प्रगतीमधले जे काही अडथळे आहेत ते दूर होतात. सगळ्यांची प्रगती होते. कधी कधी खूप संकट येतात, दुःख येतात, आपल्याला काहीच सुचत नाही की काय झालं असेल, का माझ्या घरावर असा वाईट वेळ आला असेल. तर बघा, आपल्या नशिबामध्ये जे काही लिहून ठेवलेलं आहे ते आपल्याला भोगावंच लागतं. पण कधी आपल्यावर अशी पण वेळ येऊ नये की दुःख आणि संकट येऊ नये. तर यामुळेच आपल्याला आयुष्यामध्ये जे काही संकट दुःख येतात त्यातून बाहेर निघण्यासाठी आणि दुःखाच्या काळी सुद्धा आपल्या कुलस्वामिनी गणपती बाप्पांनी, आपल्या स्वामींनी आपल्या पाठीशी उभं राहण्यासाठी आपल्याला अशा शुभ दिवसांवर ते काही उपाय जे आहेत ते करायचे असतात. तर त्यामुळेच आपल्या घरातील नकारात्मकता काढून टाकण्यासाठी, दुःख निघून जाण्यासाठी, विघ्न जे आहेत ते काढून टाकण्यासाठी तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर तुम्ही कधी पण हा उपाय करू शकतात. दर महिन्याच्या चतुर्थीला सुद्धा केला तरी सुद्धा चालेल. गणपती बाप्पा हे सुख करता आहेत, दुःख हरता आहेत आणि ते आपल्या भक्तांच्या हाकेला अगदी त्वरित धावून येतात. त्यांच्यासाठी खूप काही सेवा करायची गरज नाही. कमी सेवा करा पण मनापासून केली तर गण गणपती बाप्पा शीघ्र फळ आपल्या सेवेचं देत असतात. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता सुद्धा आहेत. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यानंतर आपल्या घरातले विघ्न काढण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख आणण्यासाठी तुम्हाला आज जमेल तेवढी गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपण प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला अभिषेक सुद्धा करत असतो. गणपती अथर्वशीर्षाचे पठण करून आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या आवडीच्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या असतात. म्हणजेच काय तर जास्वंदाचे लाल फूल त्यांना अर्पण करायचे, दुर्वा, गणपती बाप्पांना अकरा मोदक जे आहे ते तुम्ही नैवेद्य म्हणून सुद्धा अर्पण करू शकतात. गणेश स्तोत्राचे पठण सुद्धा आपल्याला करायचे आहे. या गोष्टी ज्या आहेत ते तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला प्रत्येक महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला न विसरता करायचे आहे. संकष्ट चतुर्थी खूप महत्त्वाची तिथी असते. प्रत्येकाने उपवास केलाच पाहिजे असं नाही. जर तुम्ही उपवास नाही केला तरी सुद्धा तुम्ही सेवा आणि उपाय करायला मात्र चुकू नका. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय करा. हे जे संकट वगैरे आहेत ते काढून टाकण्यासाठी, दूर फेकण्यासाठी, जे दुःख येतात आपल्याला त्या दुःखांमध्ये आपण एवढे फसून जातो की आपल्याला मार्गच सापडत नाही.
आपल्या नशिबामध्ये काही ज्या काही गोष्टी आहेत ते लिहून ठेवलेल्या असतात, ते आपल्याला भोगावेच लागतात. पण आपण जेव्हा सेवेचं बॅलन्स वाढवतो तर तेव्हा दुःख जे आहे ते कुठेतरी आपल्या नशिबामधनं लिहून ठेवलेलं आपोआप कम होत जाते, आपल्यापर्यंत पोहोचतच नाही. तर त्यासाठी संध्याकाळी एक छोटासा तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हणतात. आपल्या आयुष्यात काही इच्छा असतील त्या खूप प्रयत्न करूनही पूर्ण होत नाहीत आणि काही आपल्या कामांमध्ये अडथळे येत असतील तर त्या कामाची पूर्तता करण्यासाठी, इच्छा आपल्या मनातली पूर्ण होण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. त्यामुळेच घरात काही इच्छा असल्यास किंवा कोणतीही नकारात्मक ऊर्जा असल्यास ती दूर करण्यासाठी काही खास उपाय केले तर आपली सर्व कामे पूर्ण होतात. बाप्पा घरात सुख समृद्धी घेऊन येतात. तसेच श्री गणेशाच्या आगमनाबरोबर आपल्या घरात सर्व शुभ कार्य होऊ लागतात. तुम्ही आजपर्यंत धन समृद्धीसाठी अनेक उपाय केले असतील, पण संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांचा हा जो उपाय जर तुम्ही केला तर प्रत्येक कामात नक्कीच तुम्हाला यश मिळेल आणि तुमच्या कामात येणारे सर्व अडथळे दूर होऊ लागतील. तर बघा, आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्यावर दोन तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर हा जीवजंतूंचा नाश करण्यासाठी तसेच वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. पण जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा सुद्धा घेऊ शकतात. तर तुम्हाला दोन तीन कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि हा उपाय तुम्ही देवघरात बसून, देव्हाऱ्यासमोर बसून सुद्धा करू शकतात किंवा मग हॉलमध्ये सुद्धा, एखाद्या रूममध्ये सुद्धा करू शकतात. तर एका वाटीमध्ये तुम्हाला छोटंसं खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्यावर तुम्हाला कापूर टाकून ते तुम्हाला जाळायचे आहे आणि तो कापूर जोपर्यंत जळतोय तोपर्यंत तुम्हाला कंटिन्यू ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र जप केल्यामुळे, कापूर जाळल्यामुळे आपल्या घरातले, आपल्या आयुष्यातले विघ्न त्या कापुरासोबत जळून जातात. हा उपाय करताना इकडे तिकडे लक्ष न देता अगदी पाच मिनिटं तुम्हाला हे उपाय करायचा आहे. आहे तो मंत्र तुम्हाला कंटिन्यू म्हणायचा आहे आणि मन मन लावून करा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. जर महिलांना मासिक विटाळ असेल तर पुरुषांनी किंवा मुला मुलींनी केला तरी सुद्धा चालेल. यानंतर जे खोबरं आहे ते दुसऱ्या दिवशी निर्माल्यात आपल्याला टाकायचं आहे, कारण त्यावरती आपण आपल्या घरातले विघ्न घालवण्यासाठी सेवा केली आहे. जी काही नकारात्मकता आहे ते त्यामध्ये शोषली जाते, तर त्यामुळेच ते निर्माल्यात आपल्याला टाकायचे आहे. कितीही दुःख संकट असो नक्कीच तुमचे दूर होतील. तुमचे जे काही अडथळे असतील, समस्या असतील, तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल ते सुद्धा दूर होईल. तर अशा प्रकारे आवर्जून तुम्हाला संध्याकाळी हा जो उपाय आहे तो नक्कीच करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.